टर्म इन्शुरन्सच्या क्लेमसाठी एकास गाडीत कोंबून जिवंत जाळले. अवघ्या 24 तासात मयताचा बनाव करणाऱ्या आरोपीला घेतले ताब्यात. औसा येथील वानवडा पाटी येथे वानवडाला जाणाऱ्या रोडवर एका गाडीत आग लागली आहे. त्या आधारे पोलीस स्टेशन औसा येथील रात्रपाळीचे अधिकारी व अंमलदार सदर ठिकाणी पोहोचले. त्यांनी अग्निशमक दलाच्या वाहनास पाचारण करून सदरची आग विझवली व गाडीमध्ये पाहणी केली असता नमूद गाडीमध्ये एक मानवी हाडांचा सांगाडा अर्धवट जळालेल्या स्थितीत दिसून आला. सदर ठिकाणी असलेल्या सांगाड्यावरून पोलीस स्टेशन येथे औसा आकस्मिक मृत्यू क्रमांक 72/2025 कलम 194 BNSS प्रमाणे दाखल करून अधिकचा तपास सुरू आहे. त्याप्रमाणे सदर हाडाच्या सांगाड्याचं पोस्टमॉर्टम जागीच वैद्यकीय अधिकारी बोलावून केलं. प्रेताची ओळख पटवण्याकरिता DNA sample काढून ठेवण्यात आले आहे. सदरची घटनास्थळावर जळालेल्या गाडीचा क्रमांक MH 43 AB 4200 असा दिसत असल्याने सदरच्या गाडीच्या मालकाचा शोध घेतला असता सदरचे वाहन हे बळीराम गंगाधर राठोड, राहणार औसा तांडा, तालुका औसा याच्या नावावर असल्याचे निष्पन्न झाले. सदरचे वाहन हे त्याचा मेहुणा गणेश गोपीनाथ चव्हाण, राहणार विठ्ठलनगर औसा हा वापरत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे गणेश चव्हाण याचा शोध घेतला असता तो दिनांक 13/12/2025च्या रात्री 10 वाजता मित्राला लॅपटॉप देण्याच्या कारणाने बाहेर गेला असून अद्याप पावे तो आलेला नसल्याची माहिती त्याच्या पत्नीने दिली. त्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा व औसा पोलीस ठाणे यांच्या संयुक्त तपासादरम्यान इसम नामे गणेश चव्हाण हा जिवंत असल्याचा संशय बळावल्याने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा लातूर येथील पथकाने गणेश चव्हाण याचा पाठलाग करून त्यास विजयदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग येथून ताब्यात घेतलं. गणेश चव्हाण यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने कबूल केलं की तो मागील 1 ते 1.5 वर्षापासून आर्थिक अडचणीमध्ये असल्याने तसेच त्याने मागील 3 वर्षापासून 1 कोटीचा टर्म इन्शुरन्स काढलेला असून त्याच्यावर सुमारे 57 लाख रुपये कर्ज आहे. सदरचे कर्ज फेडण्यासाठी तो मागील एक महिन्यापासून स्वतः आत्महत्या करण्याचा किंवा इतर एखाद्या व्यक्तीचा खून करून तो स्वतःचा असल्याचा बनाव करण्याचा विचार करत होता. असे केल्यास इन्शुरन्सचा लाभ कुटुंबाला मिळेल व त्याने काढलेले कर्ज नील होईल असा त्याचा विचार होता. त्याप्रमाणे दिनांक 13/12/2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास तो घरातून बाहेर पडला. तो याकतपूर रोड चौक औसा येथे आला असता त्याचे स्कोडा गाडीला इसम नामे गोविंद किशन यादव, वय 50 वर्ष, राहणार पाटील गल्ली औसा यांनी हात दाखवून लिफ्ट मागितल्याने गणेश चव्हाण यांनी गाडी थांबवली. सदर व्यक्ती यास गणेश चव्हाण यांनी गाडीमध्ये बसवले. त्यावेळी सदर व्यक्तीने औसा किल्लाजवळ सोडण्यास सांगितले. तेव्हा तो व्यक्ती हा पूर्ण दारूच्या नशेत होता. त्यामुळे गणेश चव्हाण याचे मनात कुटुंबाला टर्म इन्शुरन्स रक्कम मिळण्याकरिता व कर्ज माफ व्हावे यासाठी त्याला मारून स्वतः मयत झालो असा दाखवण्याचा बनाव करण्याचा विचार केला.
त्यामुळे गणेश चव्हाण याने गोविंद यादव यास काही खाणार का असे विचारणा केली असता चिकन खातो असे सांगितले. त्यानंतर एका ढाब्यावरून त्याच्यासाठी चिकन घेतले व गणेश चव्हाण याने वानवडा पाटी ते वानवडाला जाणाऱ्या रोडला गाडी घेऊन काही अंतरावर जाऊन गाव व घरे किती अंतरावर आहेत याचा अंदाज घेतला. तसेच गाडी परत वळवून आणून वानवडाला जाणाऱ्या रोडवर लावली. त्यानंतर गोविंद यादव यास चिकन खाण्यासाठी दिले. त्याने थोडे चिकन खाऊन नंतर खाण्यास नकार देऊन तो गाडीमध्ये झोपी गेला. तेव्हा गणेश चव्हाण याने उरलेले चिकन डब्यासह बाजूच्या शेतात फेकले. तसेच गोविंद यादव याच्या खिशातील देशी दारूच्या बाटल्या काढून घेताना एक बाटली अंधारात खाली पडली. सदर ठिकाणी गणेश चव्हाण याने बाजूस बसलेला गोविंद यादव यास ड्रायव्हर सीटवर ओढून बसवले व सीट बेल्ट लावला. ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर सोबत असलेल्या माचिसातील सर्व काड्या एकत्र करून सीटवर टाकल्या. तसेच पेट घेण्यासाठी प्लास्टिक पिशव्या सीटवर टाकून काडी ओढून पेटवलं व जाताना लवकर गाडीने पूर्ण पेट घ्यावा म्हणून पेट्रोल टाकीचे झाकण उघडून ठेवून निघून गेला. नंतर तो तुळजापूर मोड या ठिकाणी पायी चालत आला. त्या ठिकाणाहून गणेश चव्हाण हा शर्मा ट्रॅव्हल्सने कोल्हापूर या ठिकाणी गेला. तेथून पुढे एसटीने विजयदुर्ग या ठिकाणी गेला. वरीलप्रमाणे हकीकत सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यावरून आकस्मिक मृत्यूच्या तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डाके यांच्या फिर्यादीवरून इसम नामे गणेश गोपीनाथ चव्हाण याच्या विरोधात औसा पोलीस ठाणे येथे खून करून पुरावा नष्ट केला म्हणून गुन्हा रजिस्टर नंबर 521/2025 कलम 103(1), 238 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अतिशय हुशारीने इन्शुरन्सचे 1 कोटी रुपये मिळण्यासाठी व 57 लाख रुपयांचे कर्ज माफ होण्यासाठी आरोपीने खून करून स्वतः आत्महत्या केल्याचा बनाव केला होता. सदरचा बनाव हा लातूर पोलिसांच्या सतर्कतेने 24 तासाच्या आत उघडकीस आला आहे. सदरचा तपास हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अमोल तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुमार चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ सोबत पोलीस अंमलदार अर्जुन राजपूत, महादेव बिल्लापट्टे, युवराज गिरी, तुराब पठाण, रामलिंग शिंदे, नवनाथ हासबे, सर्जेराव जगताप, राजेश कंचे, श्रीनिवास जोंधळे व औसा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रेवणनाथ दमाळे, पोलीस उपनिरीक्षक अतुल डाके, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब माळवदकर सोबत पोलीस अंमलदार मोतीराम घुले, रामकिशन गुट्टे, मुबाज सय्यद, हनुमंत पडिले, दिनेश गवळी, अशोक राठोड, रतन शेख एनकुरे, महेश मरडे, बालाजी चव्हाण, भरत भुरे, महेश क्षीरसागर, सोमनाथ खडके, बालिका सरवदे, सदाशिव दंतुरे, सचिन मंदाडे, भागवत गोमारे, सूर्यकांत मगर, गोविंद पाटील व सायबर पोलीस स्टेशनचे शैलेश सुडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अंजली गायकवाड यांनी केली आहे.